नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आले माझ्या सासरी. तर 2 दिवस माहेरी गेले, तर म्हटलं श्रावण सोमवार आहे तर आपल्याच घरी पूजा व्हावी. तर सकाळचं अगदी प्रसन्न असं वातावरण आहे, अगदी म्हणजे काय म्हणतात सूर्यप्रकाशित वातावरण, स्वच्छ असं वातावरण. आणि फुलं आहेत म्हटल्यानंतर फुलपाखरू तर तिथे असणार. तर भरपूर असे जास्वंदी आणि आपलं हे स्वस्तिकचे फुलं आहेत, भरपूर असे लकडलेत, काही खाली गळलेत तर काही झाडावरती आहेत. झाडावरची ताजी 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 फुलं जितकी पाहिजे मला तितकी घेतली, जसं की जास्वंदी म्हणा, पारिजातक. पारिजातक जर जस जसं ना त्याचं म्हणजे एक एक हवा सुटेल, एक एक फुलं खाली पडू लागलेत. इतकं सकाळ सकाळ सुवासिक असं ना सुगंध दारासमोर, काय सांगू तुम्हाला, अगदी प्रसन्न असं वातावरण आहे. तर देवपूजा करायच्या अगोदर म्हटलं आधी सडा रांगोळी करावं. तर नेहमी मी तुळशीजवळ अगदी साधी सिंपल स्वस्तिक आणि पादुका काढत असते. जर काहीतरी खास कारण असेल तर त्यावेळेस थोडी बऱ्यापैकी मी रांगोळी काढत असते. तर अगदी साधी सिंपल अशी मी रांगोळी काढलेली आहे, तर कोणीही काढू शकेल अशी हाताने मी काढलेली ही रांगोळी. आणि अंगणाच्या समोर सुद्धा अगदी साधी सिंपल रंगीत रांगोळी काढली. तर एका ताईंची कमेंट होती की रंगीत रांगोळी असो किंवा पांढरी रांगोळी असो तर त्याच्यावरती हळदी कुंकू आपलं व्हायचं म्हणजे व्हायचं. तर देव अगदी स्वच्छ असं मी धुवून घेतलेले आहेत. अशी पण कमेंट होती की देव घासले असं कधीच म्हणायचं नाही, देवाला आंघोळ घातले किंवा स्वच्छ केलेत असं म्हणायचं. तर अगदी चकाचक असं आपल्या देवाला मी आंघोळ घातलेली आहे. तर देवपूजेची सुरुवात कधीही देवाला दिवा लावून करायचा. आणि जेव्हा एखाद्या वेळेस आपण कुठली नवीन पूजा मांडतो किंवा आपल्याला अभिषेक घालायचं असेल त्यावेळेस आधी निरंजनाची मी पूजा करून घेते. तर फुलं वगैरे चढून घेतले, हळद कुंकू थोडंसं अक्षता वाहून घेतलेली आहे. तर आज श्रावण सोमवार म्हटल्यानंतर आपल्या महादेवाचे अभिषेक आहे. तर आधी म्हटलं सगळी देव आपली मांडून घ्यावं. तर गुरु दत्तात्रयापासून मी सुरुवात करते बरं का. आणि भरपूर अशी पारिजातकाची फुलं भरपूर म्हणजे भरपूर अगदी सडाच पडलेला आहे. तर चांगले 10 वाजेपर्यंत एक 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 फुल आपलं गळत असतं, खूप छान वाटतं ते बघायला मुवमेंट बरं का. तर इथं ना दूध घेतलंय अभिषेकला. तर कोण कोण बरंच मिक्स करतात, पण मी फक्त दूधच घेते, दूध आणि फुलं. तर मध असेल तर मध घालते, पण सध्या माझ्याकडं मध नाहीये, पण दुधाने घालायचं जे काय आपल्याकडं आहे तर तेच मी वापरते बरं का. तर दुधाने अभिषेक घातल्यानंतर स्वच्छ आपल्या पाण्याने परत पाण्याचा अभिषेक करायचा. स्वच्छ आपली महादेवाची पिंड आहे का हाताने साफ करून घ्यायचं. त्याच्यानंतर छान कपड्याने मी पुसून घेते. आणि बघता बघता श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार कधी आला हे कळलंच नाही बरं का. तर किती छान ना ह्या वर्षी. तर श्रावण सोमवारपासूनच आपली श्रावण महिन्याची सुरुवात झाली असं क्वचितच बघायला मिळतं बरं का.
की श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारनं झालेली आहे. मागच्या वेळेस कमेंट आलेली की हळदी कुंकू नका वाहू, तर सगळ्यांचं ऐकणं भाग आहे आणि जे काही गोष्टी आपल्याला माहिती नसतं ते तुम्हा सर्वांकडनं मला शिकायला मिळतं, ही खूप चांगली गोष्ट आहे. आजची शिवा मुठ आहे तीळ, तर मुठीनं तीळ आहे की ना मी वाहून घेतलेलं आहे आणि जे काय आपलं स्वस्तिकचे फुलं निघालेली होती तर मी असं छान असं हार करून घेतलेला आहे. तर आज ना मला सुद्धा माहिती होतं की महादेवाला इबती लावतात, पण कशी काय जणू मी विसरलीच गेलेली होती. घरात इबती तर होतीच, पण कधी कधी अशी चुका होतात बरं का, तर माझ्या हातनं पण चूक झालेली. छान अशी रंगीत रांगोळी काढून घेतली. सणासुदीला खरंच खूप छान वाटतं. दररोजची देवपूजा असते पण इतका अट्टहास नसतो ना, इतकी भरपूर फुलं, इतके छान अभिषेक, रांगोळी. दररोज कसं आपलं तितकं दररोजच्या दररोज साधं सुद्धा आपलं चालू असतं. काय जणू आज आमच्याकडे गुरव काका आलेच नाहीत बेल द्यायला, काही हरकत नाही. तर तेही विसरले असतील एखादं घर, तर बेल विसरलं गेलेलं आहे. आणि चला म्हटलं विसरलं तर विसरलं, काही हरकत नाही, एखाद्या वेळेस असं होणारच, गाव मोठं आहे. देवपूजा झाल्यानंतर आपलं कपडे धुवून घेतले. आणखीन एक तुम्हाला सांगते, कधीही देवपूजेच्या अगोदर कपडे कधीच धुवून घ्यायचे नाही, देवपूजा झाल्यानंतर.
लकी तर आपला लकी हरवलंय म्हणून ना, ओ इकडे बाई अंगावर चढतंय. तर ह्यांनी ना सईपरीचं चावल मला धरा की, सईपरीचं हट्ट म्हणून ह्यांनी ना एक छान असं पिल्लू आणलंय आपलं. तर ह्याचं नाव आम्ही लक्कीच ठेवायचं ठरवलंय. तर खूप लहान आहे ना, मग आम्ही ह्याला दूध पाजतोय. तर ह्यांनी खास मळ्यात ना, हे बघा पाय सगळे चिक्कल आहे त्यांची. तर ह्या लकीसाठी घरी आलेत. तर बारकाय ना अजून. आणि सईपरी पण गेले शाळेला, श्रावण सोमवारची सकाळ शाळा. चपाती घालतोय खायचं ना, कसं आहे देखणं आहे का सांगा मला. हे आपले लकी दुसरा, तर ह्याला आता आम्ही नीट सांभाळणार. तो लकी गेला तो गेलाच. तर सईपरीचं रडणं का थांबे ना, त्यामुळे आम्ही हे आणलं पिलू. दूध पिते आहो नुसतं.
भाकरी
हा, आंघोळ करून जावे जाताना तर आल्या र. इतकं ऊन पडलंय ना, दारं धरायचं काम चालू आहे. असल्या उन्हात कसं धरते ते काम आहे दारं. आणि तसंच माझं हा, आता ह्याला ठेवूया का खुरड्यात अजून?
चपात कुस्करून ठेवा. कुरड्यात राहू, ह्या इथं ठेव बाहेर.
ए, नको, मी आज जाणार आहे आता.
गरम होते तिथे.
स्वयंपाकच तयारी.
चपाती जरा कुस्करून.
आता नको, ते सगळं सांडले चपात्यानं आता थोड्या वेळानं.
एकदा
थोडं पाणी देतात, पाणी देऊ पाणी.
खाऊन बसलं म्हणजे होते.
आता खाणार नाही. हा, धरा पिला.
थोडं दे, थोडं दे.
अरे बाबा, हाय असंच ठेवायचं गुबगुबीत ह्याला. लकी, अजून ह्याला नावच माहित नाही. पी बघ, पाणी नको म्हणतंय, दूध पाहिजे नुसता. दुसरे कुत्रे आहेत पण भीती वाटायला, दुसरं काय नाही. नको राहू दे. शांत झालं, पोट भरलं त्याचं. लाकू बघ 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 बघ. हे हे हे. तर सोमवार संध्याकाळी सोडणार आहे. तर छान अशी मला आणि आईसाठी खिचडी बनवले. तर गरम गरमच खिचडी छान लागते. खिचडी आणि आपलं दही एक नंबर लागतं. आई ही आईच असते बरं का. काल मी येताना माझ्या दीदीच्या सुद्धा तिनं पोळ्या, चिवडा, लाह्या, करदंट, बिस्किट असं बरंच काय काय खाऊ दिलेले होते. तर दाजी शाळेला इथंच येतात ना, मग मीही त्यांना फोन करून घेतले. आपलं सगळं ताजं आहे त्यावर म्हटलं दाजींना द्यावं. दाजींची शाळा सुद्धा सुटली होती, 12:30 वाजता शाळा सुटली. दाजी 1 वाजता इथं आलेले. हेही नुकतंच मळ्यातून आलेले होते आणि त्यांची आंघोळही व्हायची होती, जेवण व्हायचं होतं. तर बघा 1 वाजोस तर त्यांची आंघोळही नाही, जेवणही नाही, दारं धरायचं काम चालू आहे भर पावसाळ्यामध्ये. हे बघा भरपूर असे शेंगदाण्याच्या पोळ्या. तर एसटीमधून मी खूप असं सुखरूप आणले म्हटलं तर चालेल, इतकी खचाखच गर्दी होती. त्यातून आपले शेंगदाण्याच्या पोळ्या छान राहिलेल्या आहेत. करदंड, परत चिवडा, बिस्किट असं सगळं देणं दाजींना चालू आहे. जाता जाता दाजींची नजर पडली आपल्या लकीवरती. तर हे नवीन कुठलं आणलं हे पिल्लू असं दाजींचं म्हणणं चालू होतं. त्यांनाही फार आवडलं. तर त्यांना जायचं होतं घरी. तर इथं ह्यांनी मी आई दाजींना आपलं घालवायला आलेलं आहे बाहेर. इथं ना आजीला आपलं दुपारची शाळा सुटल्या, निवांत कुत्र्याला खेळवणं झालं आणि इथं काढायला लागले परी मेहंदी आजीला.
ही दीदीनं काढली.
कुठली बघू? मस्त आले. तर सईनं अशी काढले. ही बोटाची आवडली का मला सोनू?
हा, पण आजी इथं काढू देत नव्हती.
नाही, तेवढंच चांगलं वाटतंय सुटेबल.
मी इकडून काढत होती अशी फुलवाली. आजी म्हणली नको मला मधी काढ.
मस्त, मला एकदा काढ अशी रक्षाबंधनला.
मग मधी ऐक की, मधी काढ म्हणून मी मधीच काढली, पण अशी काढली.
हा? नाही, छान काढले. तर सई परीची बघा मेहंदी. तर परून पण अशी पण छान वाटते मेहंदी. पहिला असंच काढत होती मी, माहिती आहे का तुला? होय परी? हा, मस्त.
नकाच्या आजी म्हणली तर नकावर काढ रंगतय.
पहिला नेलपेंट नसायची म्हणून नकावर काढत होती, माहिती आहे का तुला? का काढायची विचार आजीला, जवळ विचार आजीला.
आजी, ही असं पहिला का लावत होते?
नकावर, नकावर.
नकावर.
कलर जात नाही.
पण का?
नेलपेंट नव्हतं.
का?
पहिला नेलपेंट नव्हतं ग.
मेहंदीच्या पानाने.
हा. मस्त. संध्याकाळचे वाजलेत, बरोबर 5 वाजलेत. तर ढगाळ अगदी वातावरण आहे आणि दिवसभर इतकं ऊन, इतकं ऊन भयंकर आणि सकाळपासून हे दारलेच आहेत. दुपारी येऊन आपलं दाजी आले होते आणि ह्यांना आंघोळ करायचं होतं, जेवण करून परत हे गेले चहा पिऊन. तर हे बघा, अगदी ढगाळ असं वातावरण आहे. असं वाटतं की किती पाऊस पडते. खरं बघायला गेलं तर सध्या पावसाची भरपूर अशी गरज आहे, पण कधी पडते काय देव जाणो. तर आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे ना, म्हटलं आता चला स्वयंपाकाची तयारी करावी. तर सई तर खाल्ली आपलं सकाळचं बटाटा आणि चपाती, छानपैकी बटाट्याची भाजी, चपाती, भात ह्यांच्यासाठी केलेला. आणि दाजी आलेले ना, तर दाजींसाठी नको खावळू ते बा, तर आज नको रे. तर हे बघा, नवीन आपल्या घरात सदस्य आले. तर दिवसभर मी शूट घेतलं नाही. तुम्ही जर म्हटलं असता तर सईपरला म्हटलं असता की त्याला जर दम घेऊ दे, त्याला घेऊन मांडीवर घेऊन घेऊन लाड प्यार चालू आहे. तिथं आजी पण बघा त्याची सोय करायला लागली. जसं की बघा, त्याला आता पाऊस बिऊस पडला तर बसायला. तर झोपलाय ना, झोपू दे अजून, वरडल वरडल. तर कसं आहे माहिती आहे का, बारीक पिल्लू आहे, त्याची आई त्याला आठवण येते, कारण पण काही हरकत नाही. आईपेक्षा जास्त मी दिवसभर मला ब्लॉग करायचं सुद्धा झालं नाही. तर वाटीत असं त्याला कुस्करून कुस्करून चपाती दूध त्याला खायला अजून जमत नाही, त्याला काय माहीत नाही. तर त्याला असं जबरदस्ती का होईना, प्रेमानं का होईना, डब्यात ठेवून त्याला दूध चपाती दिवसभर खाऊ घालणं, थोडं बाहेर सोडणं चालू आहे. तर म्हटलं असं गोडाचं श्रावण सोमवार दुसरा आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे पुरणपोळी बनवा म्हणते. तर पुरण वगैरे वाटून घेतले, बरंच काय काय तयार केले. तर चला काय काय तयार केले हे दाखवते. तर बाहेर वातावरण पण खूप छान आहे, दाखवा म्हटलं. आणि ते बघा बाळ कसं बसलंय. तर ह्याच्याला आम्ही लकीच ठेवणार आहे, कारण की आमचं लकी तो पण लकी होता. तर ह्या लकीला आम्ही व्यवस्थित सांभाळून कुठं हरवून द्यायचं नाही मेन म्हणजे त्याला पण.
हा.
काय चला हा.
आई, तू कधी प्लॅन केला पुरणपोळीचा?
दुपारी. <laughs> परीला माहित सुद्धा नाही कधी प्लॅन केला दुपारी, कारण की ह्यांचं दिवसभर लकी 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 चालू आहे. हे बघा असं आहे अंडी त्याला. तू असं घेतलीस ना, मम्मू जर बघितली तुला वरडणारच आहे मम्मू. आ मम्मू तुला वरडणारच आहे. हे बघा, हे लकी असं आहे, त्याला वाटतं त्याची आई आहे म्हणून सारखं असं ना अंगाला येते अंगाला.
अगं.
अगं त्याला कळत नाही अजून, त्याची आईच आहे वाटते त्याला. हे बघा असा गुबगुबीस असा आहे.
चुप.
चला.
अ काय तुला एक सांगू का, बाबांना हे का आवडलं, व्हाईट वाला पण होतं.
हो. हा.
हो, तिथं मध्ये मध्ये किती आहे, चुप.
टिप काय म्हणून वय ऐ ग, सोड खाली.
इथं बघ ना.
हा?
फुलांच्या मध्ये.
जन्म कोण आहे त्याची. चला कटाच्या आमटीसाठी, तर असं आमटीसाठी कटाच्या पाणी वगैरे मी काढून घेतले आणि पुरण वाटून घेतले आणि इकडं तयारी. तर आपलं आज मी कोथिंबीर भजी करणार आहे. आपल्या मळ्यातली भरपूर अशी कोथिंबीर आहे, धुवून कोरडी केलेली सकाळी जेव्हा ह्यांनी आणलेली, असं बारीक कट करून घेतले. ह्याच्यामध्ये आज कांदा वापरणार नाही ना हिरवी मिरची वापरणार नाही, लाल तिखट मीठ वगैरे असं घालून आणि आपलं कढीपत्ता आत्ताच आणून घेतले. तर मस्त लागणार आहे आजचं कोथिंबीर भजी. आणि लागलंच कणिक मळून ना.
झाकून ठेवले. मळ्यात इतकी ताजी फ्रेश कोथिंबीर आहे, म्हटलं कोथिंबीरचीच भजी करावी. तर मागच्या वेळेस कमेंट आलेली की ताई, तुम्ही कांदा नका वापरू आपल्या ह्याच्यासाठी उपवास सोडताना. आणि लागलंच ना लसूण खोबरं मी गावाला जाताना आईंसाठी करून ठेवलेलं, तर म्हटलं आता फ्रेश आपलं लसूण खोबरं करून घ्यावं. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालावी म्हटलेली, पण कोथिंबीरचं परत कसं थोडंसं म्हणजे वास येतं परत, त्यामुळे मी आलं, लसूण आणि खोबरं ह्याची पेस्ट करत असते ताजं ताजं आपल्या आमटीला. आणि आज कटाच्या आमटीला मी कांदा सुद्धा नाही घालणार, तर भर थोडी तर आमटी करायची आहे संध्याकाळ. कोथिंबीरच्या भजीमध्ये ना भरपूर अशी कोथिंबीर घेतले, ओवा टाकले, मीठ टाकले आणि आपलं लाल तिखट, बास अगदी लाल तिखट घेतले. तर इतकंच घालणार आहे. भजीची तयारी चालू आहे. हा, यांना काय माहितीच नाही माझं काय चाललंय. तर बस, तर सोडा वगैरे काही वापरणार नाही आणि पीठ कमी आणि कोथिंबीर जास्त घेतलंय. आधी हे सगळं मिक्स करून घेणार आणि थोडं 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 पाणी घालून आपलं हे भजीचं पीठ मी मळून घेते. तर आधी हे सगळं एकजीव करून घेते. आहा, काय छान असं सुगंध सुटला आपल्या कोथिंबीरचा. घरची ती घरचीच कोथिंबीर बरं का. कोथिंबीर भजीचं बघा सारण असं झालेलं आहे. आणि ही कणिक मी दुपारी ह्यांना जेवताना, सईला जेवताना ही मळलेली कणिक आहे. तर मी म्हणते, तर हे बघा आपलं कोथिंबीरचं आपलं भजीचं पीठ मळून झालंय. आणि ही कणिक मी दुपारी ह्यांच्या जेवणाला आणि सईपरीच्या जेवणाला मळलेली होती. तर पाणी घालून घालून ह्याला थोडंसं मऊसूत करणार आहे. तर हे बघा, आणि पुरती का नाही म्हणून मी थोडंसं एक्स्ट्रा मळलेली, कारण की आपला दुसरा लकी आलाय आता आणि थोडीशी कमी जास्त चपाती वगैरे बनवायला. तर पुरणपोळ्या लाटायला बरोबर 5:30 वाजलेले होते, 5:30 6 वाजलेले होते. तर चला म्हटलं पुरणपोळ्या करून घेऊया, आज लवकरच सोमवार सोडून घेऊया. आणि असंही नागपंचमी आम्ही केलेली नव्हती ना, म्हटलं आता पुरणपोळीचा बेतच करूया. तसं माझा दुसरा सोमवार आधीच ठरलेला होता की सांजा किंवा खीर करावं, तर म्हटलं पुरणपोळीचा योग आलाय तर करूया, चला काहीतरी नवीन मिष्टान्न जेवण म्हटलं तर चालेल. कसं असते बघा, पुरणपोळीचं जेव्हा आपण घरामध्ये स्वयंपाक करतो ना, धूपधुपांचा वास, ते गोडाचं छान पुरणपोळीचं, अगदी घर असं प्रसन्न होऊन जातं आणि घरात इतकं छान करमायला लागतं ना, खूप छान. आणि त्या संध्याकाळची वेळ म्हटल्यानंतर बोलायचं काम नाही. तर गॅसवरती जेव्हा स्वयंपाक असतो शक्यतो मी एकटीच करते. चुलीवरती जर असेल तर आई येतात मदतीला, कारण की चुलीवरती कसं जरा बाहेर असल्यामुळं जाळ वगैरे घालताना धूर लागतो. तर थोडा स्वयंपाक असला की माझं मी कव्हर करून घेते. व्यवस्थित उंडा जर भरून घेतला आणि पुरण कणिक सेम टू सेम जर झालं तर आपली पुरणपोळी अजिबात तुटत फुटत नाही, चिरत नाही, काय नाही, अगदी फुगून अशी टम्म चांगली पुरणपोळी होते. जास्तीचे काय मला पुरणपोळ्या बनवायच्या नव्हत्या, खूप झाले 7 पुरणपोळी बनवायची होती आणि ह्यांच्यापुरतं थोडंसं 1-2 चपात्या बनवायच्या होत्या. तर ह्यांनी मला सांगितलेलं होतं चपात्या पण बनवू नको, पण एखादी पुरणपोळी जास्त झाली तरी काही हरकत नाही. अशा पुरणपोळी टम्म फुगी जर झाल्या फुगलेला तर इतकं मन प्रसन्न छान वाटतं ना, करायला पण पोळ्या हुरूप होतं. म्हणजे तुटाफुटी जर झाली, खरं सांगू का, मांस तर पूर्ण मोडत जातो, म्हणजे अक्षरशः पुरणपोळी करायला नकोच वाटतं.
पुरणपोळी करून झाल्यानंतर लागलंच ना कटाची आमटी करायला घेतले, कारण की परीला भूक लागली होती. पुरणपोळी म्हणले की नाही एक अर्धी होईना गरम गरम खाणार म्हणजे खाणार. तर प्रत्येकाची सेम पद्धत असते. तर तेल, जिरे, मोहरी, परत ताजं लसूण, खोबरं आलं होतं, आपलं कढीपत्ता, लाल तिखट, परत आपलं काळा मसाला, मीठ, हेच नेहमीचे मसाले. आणि जे आपली येळवणी काढलेली आहे ती येळवणी काढून घ्यायची. तर माझं बघा पाणी पाणी वर राहिले आणि जे काही घट्ट पुरणसर होतं का ते सगळं खाली होतं. तर सगळं एकसारखं हलवून आमटीमध्ये मिक्स केले. एरवी मी काय करते, एक दोन टमाटर आणि कांदा भाजून तरी किंवा आपलं फ्राय करून तर घालत असते. पण म्हटलं आता उपवास सोडायचा म्हटल्यानंतर कांदा टोमॅटो मी वर्जच केले. टोमॅटोला नाही काय होत, पण नकोच म्हटलं, घरचा कढीपत्ता ताजं जरा भरपूर क्वांटिटीमध्ये घातलेली मी. हे बघा वरून कोथिंबीर आपलं भुरभुरले, मळ्यातली अगदी ताजी ताजी कोथिंबीर. तर अशा पद्धतीनं मी येळवणीची आमटी करते. आम्ही कटाची सुद्धा आमटी ह्याला म्हणतो. एकीकडे मी आपलं कोथिंबीरची भजी करायला घेतलेली, इतके छान मस्त कोथिंबीरची भजी झालेली ना, एक प्रकारचे ना मला कोथिंबीर वडीच खाल्ल्यासारखी लागली. वडी खाल्लं काय आणि भजी खाल्लं काय दोन्ही एकच लागलं मला. भरपूर क्वांटिटीमध्ये कोथिंबीर घ्या, सोडा वगैरे अजिबात वापरू नका, आहे असंच घ्या. अगदी साध्या सिंपल पद्धतीने झटकीपट होणारे आपले कोथिंबीरचे भजे खूप छान होतात. तर मी तर म्हणते ह्यांना मी गरम गरम दिलेले खायला, जेव्हा ह्याने मळ्यातून आलेले त्यावेळेस भजी झालेले बनवून, पण थोडेसे नॉर्मल होते गरम, त्यांनाही खूप छान लागले. परला पण खूप आवडले, सईला पण खूप आवडले. तर जोपर्यंत मळ्यात कोथिंबीर आहे तोपर्यंत आता आपल्याला कोथिंबीरचे थोडेफार रेसिपी बघायला मिळणार आहे. ह्या आपल्या कोथिंबीरच्या भजीमध्ये तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा मिक्स करू शकता. तांदळाच्या पिठानं कसं एकसारखे भजी कुरकुरीत होतात आणि टेस्टी सुद्धा लागतात. पण मला थोड्या प्रमाणात भजी करायची होते ना, त्यामुळं कमी बेसन आणि जास्त कोथिंबीर वापरली. तर खूप छान अशी भजी तयार होतात गरमागरम, तर इतक्या टेस्टी लागतात ना, खूप अशी टेस्टी. दिसायला पण बघा किती सुंदर आणि छान दिसतात, एकदम आकर्षक म्हटलं तर चालेल. सईपरी अगदी आवडीनं खाल्लेले होते हे. आणि पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर लागलंच म्हटलं देवाला दिवा वगैरे लावून घेतला आणि देवाला नैवेद्य दाखवून घेतलं, कारण की परी जेवायला खूप गडबड करत होती. म्हटलं आधी देवाला आपलं नैवेद्याचं ताट दाखवावं, मग परीला खाण्यास द्यावा. तर अशा पद्धतीने मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक खूप गडबडीनं केलं. जसं की सैपरला सुद्धा आईनं सुद्धा आज मी काय मेनू करणार आहे हे सुद्धा माहिती नव्हतं, त्यांना एक सरप्राईजच होतं.
तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालं, बरोबर 1 तासात माझा स्वयंपाक झाला. 6:45 वाजले, 5 वाजता डाळ टाकलेली, परत इकडे तिकडे थोडं होतंच की. तर परीला जेवायला सुद्धा दिलं. तर परीला पेशन्स राहत नाही, ज्या दिवशी पुरणपोळी असते त्या दिवशी ती पुरणपोळी अगदी आवडीने असे खाते. तर भजी पण खूप छान झाले, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता पापड एका कॅरी बॅगमध्ये किंवा एका डब्यात ठेवते, भजी पण काढून ठेवते. गरम गरम काढायला ते पाणी सुटतं, त्यामुळे मी नाहीच काढलं. तर हे पण मळ्यातनं आलेले, तर कंटाळा येत असतो. तर मस्तपैकी सगळे चहा पिणार. चहा झाल्यानंतर एक अर्धा तासानं मस्त गरम गरम
जेवण सुद्धा करू. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की मला सांगा. तर येथेच आपल्या ब्लॉगचा मी एंड करणार आहे. कसा वाटला आजचा दुसरा श्रावणी सोमवारचा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.